मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत शिवरात्रीची व्रतकथा. तर ही शिवरात्रीची व्रतकथा दोन ऑगस्टला आहे. तर सर्वांनी दोन ऑगस्टच्या दिवशी पूजा विधी अर्चना नक्की करायची, कारण की या दिवशी वर्षातून हा एकच दिवस असा राहतो की श्रावण महिन्यातली शिवरात्री ही शिवला खूप अतिशय प्रिय असते. ज्यांच्या मनोकामना पूर्ण होत नाही आहेत त्यांनी या शिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा करून आपल्या मनोकामना पूर्ण करायची. तर सक एक दिवस अगोदर तुम्ही पार्थिव शिवलिंग बनवून घ्यायची, म्हणजे ती सुकून जाईल. मातीची तुम्हाला पार्थिव शिवलिंग बनवायची आहे तर तुम्हाला एक ऑगस्टलाच तुम्हाला ही पार्थिव शिवलिंग बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती सुकली सुकून जाईल दिवसभरात पंख्याच्या हवेमध्ये. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला शिवरात्रीच्या दिवशी ती ताटात ठेवून घ्यायची. खाली बेलपत्रीवर तुम्हाला शिवलिंग विराजमान करायची आहे. तर तुम्ही ते शिवलिंग विराजमान झाल्यानंतर ताटात ठेवून घ्यायची आणि रात्री समयी शिवरात्री याने रात्रीच्या समयी आपल्याला ही पूजा अर्चना करायची. जर तुम्हाला टी व्ही मोबाईल या लाईव्ह दे बघता येणार नाही ह्या दोन ऑगस्टच्या दिवशी, तर आपल्या मनाने सुद्धा तुम्ही पार्थिव शिवलिंग बनवून आपल्या देव रूम जवळ एका पाटावर तुम्ही ताट ठेवून घ्यायचं आणि जसा रुद्र अभिषेक जल अभिषेक करतो, जी सामग्री असेल ती तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने अर्पित करावी. भोळा साम सदाशिव श्रद्धा आणि विश्वासाचा भुकेला आहे, कपट चपट दिखावा त्याला चालत नाही. म्हणून भोळ्या साम सदाशिवाची जेवढी भोळी श्रद्धा करणार तेवढा भोळा साम सदाशिव तुमचा होऊन जाणार. म्हणून तुम्हाला या शिवरात्रीच्या दिवशी आवर्जून एकमेकांना हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर तुम्ही पूजा मनाची भोळी भक्ती कशी करू शकतात तर ते ऐकून घ्या. तर आज तुम्ही तामणामध्ये एका डिशमध्ये या तुम्ही ताटातच ठेवायची ती पूजा, ताटच ठेवायचं मोठं. तर ताटामध्ये एक दिवस अगोदर तुम्ही शिवलिंग बनवून घेतली असेल, बनवल्यानंतर तुम्ही तामणामध्ये रात्री ताटात ठेवायची तिला आणि आपल्या मनाने दूध, दही, घी, शहद, जल, साखर असं मिळून तुम्ही पंचामृत बनवायचं. गाईचं दूध आणि गाईचं दही असेल तर उत्तम, कारण की पूर्ण वर्षभर तुम्ही पूर्ण शिवाची पूजा केली असेल, पण एक बूंद त्या दिवशी गाईचं दूध जर तुम्ही त्या शिवलिंगावर चढवलं तर पूर्ण वर्षभराची पूजा एकाकडे आणि एक बूंद गाईचं, एक बूंद दही गाईचं, तर पूर्ण फळाची, पूर्ण वर्षाची पुण्यफळाची पा प्राप्ती तुम्हाला त्या एकाच दिवशी होऊन जाईल. म्हणून गाईचं दूध, गाईचं दही, गाईचं तूप जर मिळालं तर अतिउत्तम. तर तुम्ही ते रुद्र अभिषेक असं पंचामृत करून घ्यायचं. शिवाला आपल्या पहिले अगोदर तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, दरवाजामध्ये शिव आगमनासाठी एक दिवा नक्की लावायचा शिव पार्वतीसाठी. अगोदर संध्याकाळी सर्व दूर दूर दिवे लावून घ्यायचे, घर अगदी घावघाव करायचं. त्याच्या अगोदर साफसफाई पण करून घ्यायची, तुम्हाला घराची चांगली स्वच्छता करून घ्यायची. चांगला इतका मोठा कापूर लोंगा आपल्या घरात पूर्ण जाळून घ्यायचा आहे, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा संपूर्ण बाहेर जाईल आणि शिव पार्वतीचा तो मिलनचा दिवस राहतो, तर त्या दिवशी आपल्या घरात शिव पार्वती प्रत्येकाच्या घरी त्यांचे रूप अनेक आहे, करोडो आहे, ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये विराजमान राहतात.
सर्वजण पूजा करतील, पण ज्याच्या त्याच्या भावनेने ज्याच्या त्याच्या घरी येतील शिव आणि पार्वती आणि आशीर्वाद देऊन जातील, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करून जातील. म्हणून भाव आणि श्रद्धा व्यक्त करायचा तो दिवस आहे. तर दरवाजामध्ये तेलाचा दिवा लावा, मोरीच्या तेलाचा दिवा जर तेल असेल तर त्याचा दिवा लावा, तूप असेल तर तुपाचा दिवा लावा, मटक्याजवळ दिवा लावा, आपल्या देवघरात दोन दिवे लावा आणि तुळशीजवळ दिवे लावा, अगरबत्ती लावा, धूप दरवडा आणि मग पूजेला बसा. घवघव वातावरण, फुलं एक दिवस अगोदर आणून ठेवा, बेलपत्री एक दिवस अगोदर आणून ठेवा आणि शिवपूजाची तयारी करून ठेवलेली राहील. तर तुम्ही तुमच्या मनाने जर लाईव्ह व्हिडिओ पण तुमच्याजवळ नसणार, मोबाईल नसणार, त्या दिवशी वर्षभरातून पुरेपुरे रेकॉर्ड तोड मागच्या वर्षी पण पूजा झालेली होती, ह्या वर्षी बी रेकॉर्ड तोड पूजा होणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या मनाने ही पूजा करू शकता. रुद्र अभिषेक करायचा, दिवे लावल्यावर एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, एक पाण्याची बाटली जवळ ठेवून घ्यायची आणि ते पाण्याची बाटली तुम्ही सर्वांना ते पाणी सर्वांना प्यायला द्यायचं, कारण शिवरात्रीच्या दिवसाचं पाणी ते गंगाजल समान तुम्ही एका साईडला पण ती बाटली पाण्याची ठेवू शकता. लाल कपडा गुंडाळून आणि वर्षभर ते पाणी तुम्ही वापरू शकता अंघोळीच्या पाण्यात. म्हणजे सर्व कष्ट, सर्व दुःख, सर्व रोग आपले नाहीसे होतील, दरिद्रता सात जन्माची नाहीसे होतील, आपल्या मुलाबाळांचे संरक्षण होईल आणि प्रगती व्हायला सुरुवात होईल. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, पाच सात अगरबत्त्या आणि ताटामध्ये शिवलिंग जवळ सामग्री दुसऱ्या ताटात तुम्हाला काढायची. आपल्या मनाने तुम्ही सामग्री काढू शकतात. मी साधी भोळी भक्तीची तुम्हाला पूजा सांगते, लिस्ट पण तुम्हाला संपूर्ण देईल. ज्यांना लिस्टची पूजा काढायची असेल त्यांनी लिस्टची पूजा पण काढा. तरी संपूर्ण लिस्टची पूजा अशी आहे. आणि नसणार तर रुद्राभिषेक, जलाभिषेक, एकवीस एकशे आठ तांदूळचे दाणे, गव्हाचे दाणे असे करून तुम्ही आपल्या मनातल्या इच्छा आपल्या मनाने सुद्धा पूजा जी करतो ती खरी ठरते. तर ही लिस्ट पण तुम्ही, मी हळूहळू बोलते, ही लिस्ट पण तुम्ही काढू शकता. श्रावण शिवरात्री पूजा सामग सामग्री लिस्ट. एक लोटा जल भरून घ्यावायचा, एकवीस दाणे गव्हाचे ताटात काढायची तुम्हाला ही संपूर्ण पूजा दुपारून आणि रात्रीची पूजा करायची आपल्याला. एक लोटा जल, छान ताट घासून घ्यायचं, मोठं ताट घ्यायचं, एकवीस दाणे गव्हाचे, पाच कमलगट्टेचे मणी, एकशे आठ चावलचे दाणे, एकवीस काळी मिरी, एक चुटकी काले तीळ, थोडेसे काळे तीळ, एक धतुरा, सात बेलपत्र, सात शमीपत्र, सात लाल फूल, सात पुष्प, साधे कुठले पण चालतील पुष्प, कनेरचे भेटले, झेंडूचे भेटले या धोत्र्याचे भेटले, गुलाबाचे भेटले, कुठलेही भेटो, सात चालतील. दूध, दही, शहद, घी, शक्कर, इत्र, गंगाजल मिळून पंचामृत, तीन गोल सुपारी, रोली आणि कलेवा, अबीर, गुलाल, पिला चंदन, कापूर, दोन दीपक घीचे, एक दिवा तुम्हाला जाळून ठेवायचा आहे आणि एक आरतीसाठी ताटात राहू द्यायचा आहे, एक तेलाचा दिवा, पाच सात अगरबत्त्या, दोन जनेऊ, एक गणेशजीसाठी आणि एक शिवजीसाठी जनेऊ, लोंग, पाच लोंग, पाच इलायची, पानाचे पत्ते, पार्थिव शिवलिंग माटीची, पाच फल, मिठाई, धूप बत्ती. तर अशी ही पूजा सामग्रीची ही लिस्ट होती, तर ती तुम्हाला मी सांगितली. तर तुम्ही हे पूजा सामग्री अनुसार ही लिस्ट तुम्ही काढून ठेवायची. आणि पूजेचा मुहूर्त काय आहे, दोन ऑगस्टच्या रात्री निशिता कालमध्ये जर आपण ही पूजा केली तर अतिशय महत्त्वाची. तर निशिता कालचा समय हा रात्रीचा राहतो. ज्यांना आठ वाजता पूजा करायची शिवरात्रीची, लाईव्ह व्हिडिओ येईल तर त्याला करून घ्यायचा, नाहीतर आपल्या मनाची पण आपण पूजा करू शकता. तर निशिता कालचा मुहूर्त आहे दोन ऑगस्ट रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे, तर बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहणार आहे. हा निशिता काल म्हणजे साक्षात शिव विराजमान राहतील. रात्रीच्या प्रथम प्रहराची पूजाचा समय निशिता कालचा. दुसरा समय पूजाचा जो आहे तो सात वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे संध्याकाळी आणि नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील दुसरा प्रहर. तिसऱ्या प्रहर नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल तर बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत राहील. रात्रीचा चौथा प्रहर बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल तर तीन वाजून सहा मिनिटांपर्यंत राहील. तर अशी आपल्याला ही चार प्रहराची पूजा करायची आहे. सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तेचा समय तीन वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल तर पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत तो समय राहील. तर पुऱ्या देशभरामध्ये ही पार्थिव शिवलिंगाची पूजा होणार आहे. खूप जण हे पार्थिव शिवलिंग शिवलिंगाची पूजा करतील. तर सर्वांनी ह्या पार्थिव शिवलिंगाची पूजा आणि शिवरात्रीची ही व्रतकथा नक्की श्रवण करायची. माझ्या मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, कळवळीची विनंती आहे की श्रावण महिन्यात हे सर्व काही पूजा कर्म करायचा दिवस राहतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा राहतो. तर सर्वांनी ही पूजा आवर्जून करायची, एकमेकांना शेअर करण्याचं पण करायची. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. शिवरात्री व्रतकथा. श्री शंकराचे गुण फार फार अगम्य आहे. तो उदार महादेव केवळ भक्तांचा भुकेला आहे. तो त्याची भक्ती करणाऱ्या भक्तांसाठी कुठेही प्रकट होतो. त्याविषयीची एक कथा सूत आपल्या भक्तांना सांगत होते. पूर्वी विमर्शन नावाचा राजा किरात देशात राज्य करीत होता. राजा अतिशय पराक्रमी आणि शूर होता. अतिशय बलाढ्य शत्रू त्याच्यासमोर थरथर कापत असत. कधीही रानात जाऊन मनात येईल तेवढी मनसोक्त शिकार करावी, मद्य आणि मद्राक्षी यांच्या सहवासात सारी रात्र घालवावी असा त्यांचा नेहमीचा दैनंदिन कार्यक्रम असे.
अतिशय सुंदर स्त्री मग ती कोणत्याही जातीची असो, त्याला ती उपभोगण्यास हवी असे. विमर्शन राजात एक गुण मात्र होता, तो शिव असा शिवभक्त होता. रोज श्री शंकराची षोडशोपचारे पूजा न चुकता करीत असे. त्याच्या पटराणीचे नाव कुमुदंती असे होते. ती दिसण्यास अतिशय सुंदर होती, तसेच चतुर पण होती. पतीवर तिचे अतिशय जीवापाड असे प्रेम होते. राजाही तिला नेहमी योग्य तो मान देत असे व तिचे म्हणणे ऐकत असे. असाच एके दिवशी रात्री आपल्या महालात राजा विमर्शन आपल्या राणीसह गप्पा मारीत बसल्या होत्या. दोघं गप्पा मारीत होती. एवढ्यात राणीने विचारले, नाथ, मी आपणास एक प्रश्न विचारू का? आपण खरं खरं उत्तर मात्र दिलं पाहिजे. विचारा ना, मी कधी तुझ्याशी खोटं बोलतो का गं? राजा म्हणाला, तुम्ही भगवान शिवाची नेहमी पूजा करता. शिवरात्र, सोमवार, प्रदोष हे उपास श्रद्धेने करतात. नित्यनेमाने भजन कीर्तन करून त्या दिवशी जागरण करतात. भक्तिभावाने शिवकथाही ऐकतात. राणीला मध्येच थांबवत राजा तिला म्हणाला, मी पहिल्यापासून शंकराचा भक्त आहे आणि राणी, ते तुला चांगले माहीत आहेत. पण असे असून सुद्धा तुमच्या हातून रोज अनेक पातकही होतात, हत्या होतात, अधर्म होतो, हे कसं काय बरं? तेव्हा गंभीरपणे राजा विमर्शन म्हणाला, देवी, मला पूर्वजन्माची एक आठवण आहे. मागील जन्मी पंपा नावाच्या नगरात मी कुत्रा होतो. काहीतरी मिळेल या आशेने एका शिवमंदिराच्या दारात आशेने मी उभा होतो. तो दिवस महाशिवरात्रीचा होता आणि म्हणून तेथे भक्तांकडून अतिशय भक्तीने शंकराची महापूजा चालली होती. मी बारकाईने ती सर्व पूजा पाहिली. तेवढ्यात एका सेवकाने मला पाहिले आणि त्या राजसेवकाने माझ्या पाठीत जोराने काठी मारली. मी उजवीकडे पळत जाऊन वळून मंदिराला प्रदक्षिणा घालत तसाच पळालो. तसेच पळत पळत येऊन खाण्याच्या लालसेने पुन्हा मंदिरासमोर येऊन उभा राहिलो. पुन्हा माझ्या पाठीत काठी बसली आणि मी पुन्हा देवळाच्या उजवीकडे पळालो व मंदिराला प्रदक्षिणा घालून आशेने पुढे येऊन उभा राहिलो. अशा नकळत मी प्रदक्षिणा घालण्यास मिळण्याची आशेने मनातून जात नव्हते. शेवटी दमून धापा टाकीत मंदिरासमोरच बसलो. किती मारले तरी मी जात नाही हे पाहून एका राजसेवकाला राग आला व त्याने मला बाण मारला. बाण वर्मी लागला होता. त्यामुळे शंकराच्या पिंडीकडे बघत बघत मी तेथेच प्राण सोडला. खरे म्हणजे त्या नकळत घडलेल्या पुण्याईने मला आज राजदेह प्राप्त झाला आहे. परंतु श्वानाचे काही गुण माझ्या शिल्लक राहिले आहे. मला मी जे आता वागतो ते चांगले नाही हे कळते आणि पण तरीही आपोआप तसे वाईट वर्तन माझ्याकडून घडते. बरं ते जाऊ दे, मी मागच्या जन्मी कोण होती ते बरं सांगा. राणीने लाडीकपणे राजाला विचारले. तू ना एक पूर्वी कवितरी होतीस. राणी कुमुदंतीकडे पाहत राजा विमर्शन म्हणाला. असं? मग मला हा जन्म कसा मिळाला? तोंडात मांसाचा तुकडा धरून उडत उडत तू चालली होतीस. तेवढ्यात तुझ्या मांसाची अपेक्षा धरून एक ससाणा तुझा पाठलाग करू लागला. समोरच शंकराचे एक मंदिर होते. त्या ससाण्याला चुकवण्यासाठी तू देवळाच्या भोवती उजवीकडे तीन प्रदक्षिणा घातल्यास, पण थोड्या वेळात तू पूर्णपणे थकून गेलीस. तुझी ताकद त्याच्यापुढे फार कमी पडली आणि ससाण्या तुझ्यावर एकदम झडप घालून तुला ठार मारण्या मारले. तुझे मृत कलेवर पडले आणि शिवमंदिरासमोर पडले आणि तू त्या पुण्याईने या जन्मात राणी झालीस. राजाच्या बोलण्याकडे लक्ष देऊन एकाग्रतेने राणी कुमुदंती सर्व ऐकित होती. मग नंतर तिने राजाला विचारले, नाथ, या जन्मानंतर आपल्याला कोणता जन्म मिळेल ते आपण मला सांगू शकाल का? आपल्याला भूत भविष्य सर्व ज्ञात आहे म्हणून विचारत आहे. हे सुंदरी, मी पुढील जन्मी पुन्हा मानव योनीत जन्म घेऊन सिंधू देशाचा राजा होणार आहे. तू सुद्धा मानव योनीत जन्म घेणार आहेस आणि जया नावाची राजकन्या होणार आहेस आणि त्या जन्मात सुद्धा आपला दोहाचा विवाह होईल. या जन्मानंतर मी सौराष्ट्रात जन्म घेईन आणि तू कलिंग देशात जन्म घेऊन आपल्या पती म्हणून पुन्हा एकदा माळ घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशात जन्म घेऊन तू मगध देशात जन्म घेशील. त्याही वेळी माझ्याशी तुझा विवाह होईल. पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा होईल आणि तू दार्श राजाची कन्या होशील, माझी प्रिय पत्नी होशील. सहाव्या जन्मात मी अनार्धधिपती होईन, तू ययाती राजाची अतिशय सुंदर गुणवान मुलगी म्हणून जन्म घेशील. त्या जन्मात सुद्धा आपला विवाह होईल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईल आणि तू पदम राजा वसुमती होशील आणि माझी सहचरणी होशील. त्या जन्मात मी अपार अशी कीर्ती संपादन करीन. मी पराक्रमाने धर्म वाढवीन, बलाढ्य अशा शत्रूंचा पराभव करीन, नेहमी शिवभजनात रंगून जाईल. मला वार्धक्य प्राप्त झाल्यानंतर वानप्रस्थाश्रम स्वीकार करून पुत्राला राज्य देऊन मी तप करण्यासाठी वनात जाईल. त्यावेळी मी शैवपथाची दीक्षा घेईन आणि या जन्मातील मृत्यूनंतर मला तुझ्यासह कैलास पर्वतावर भगवान शंकराच्या पायापाशी जागा मिळेल, स्थान मिळेल. राणीला राजाने सांगितले हे सर्व ऐकून फार आनंद झाला. तिने शंकराला मनोभावे नमस्कार केला. मनात तिने त्या श शंकराला मनोभावे नमस्कार केला आणि मनात तिने प्रार्थना केली. तिने शंकराला प्रार्थना केली आणि मग त्यानंतर शौनक व इतर ऋषींनी कथा सांगता सांगता सूत म्हणाले. तेव्हा विमर्शन राजाने सांगितल्याप्रमाणे सर्व जन्म घेऊन शेवटी राजा अप्राय आणि अक्षय अशा शिवपदाशी गेला. असा हा शिवभजनाचा फार मोठा महिमा आहे. वेदशास्त्रसुद्धा या महिमाचे यथार्थ वर्णन करू शकते. अशा या श्रेष्ठ शिवाचे गुण ऐकून, त्याची अगाध लीला ऐकून त्याचे हृदय भरून येत नाही, डोळ्यातून आनंदाश्रू वाहत नाही. त्याचे जे हृदय आहे ते त्याचे खरोखरच जिने म्हणजे व्यर्थ आहे. जर त्याचे हृदय शिवाप्रती झाले, शिव त्याच्या हृदयात प्रवेश करून त्याच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतो. असा हा माणूस मृत्यूलोकी जर जो खरोखरच ज्याला शिवाप्रती जर डोळ्यात अश्रू येत नाही तो व्यर्थ होय. असा माणूस तो मृत्यूलोकी जगला काय आणि मेला काय खरोखरच आहे, सारखेच आहे. लाभकारक शिवनाम कधी न घेणारे असे दुस दुरात्मे जगात नसले तरी चालते. भगवान शिवाची अर्थात शंकराची महती सांगणारी आणखी एक कथा आहे. पूर्वी उज्जैनी नगरीमध्ये चंद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. बारा ज्योतिर्लिंगांपैकी उज्जैनीला असलेल्या महाकाळेश्वराची तो नित्यनेमाने अगदी मनोभावे पूजा करीत असे. नेहमी अतिशय काटेकोर न्यायाने आपले राज्य चालवत असे. त्यामुळे त्याला त्याची सारी प्रजा आनंदात होती. राजाचा एक जिवलग मित्र होता, त्याचे नाव होते मणिभद्र. राजाचे त्याच्यावर पाठच्या भावापेक्षाही फार प्रेम होते. चतुर आणि सच्चा मित्र, उदार आणि भाविक असणारा शिष्य, सुंदर आणि पतिव्रता स्त्री, भाग्यवान, नम्र पुत्र, हुशार आणि उत्तम वक्तृत्व असलेला वक्ता असा सुंदर योग घडून येण्यासाठी चांगले पूर्वीसक्त असावे लागते. अर्थात पूर्वजन्माचे पुण्य भरपूर प्रमाणात असावे लागते. चंद्रसेन राजाचे पूर्वजन्माचे पुण्य फार मोठे होते, म्हणून तर त्याला मणिभद्रासारखा उत्तम मित्र मिळाला आहे. मणिभद्राने एक अतिशय अमूल्य मणी चंद्रसेन राजाला आणून दिला होता. तो मणी चंद्रासारखा अत्यंत तेजस्वी होता. अष्टधातूचा त्याला स्पर्श झाला की लगेच त्याचे सोने होय.
सोने बनत असे. साप, वाघ, चोर चंद्रसेन राजाचे राज्य सोडून त्या मण्यांच्या सामर्थ्याने राजाच्या बाहेर पळून गेले होते. माणसाला त्या दिव्य मण्यांचे दर्शन झाले की त्याच्या सर्व रोगाचा नाश होय. चंद्रसेन राजाजवळ तो बहुमूल्य मणी, बहुगुणी असा मणी होता. त्यामुळे दुष्कर, अवर्षण, शोक आणि दारिद्र्य त्याच्या राज्यात राहिलेले नव्हते. तो मणी स्वतःच्या गळ्यात घातल्यानंतर राजा त्याच्या दिव्य तेजाने न्हात असे. कुठल्याही युद्धात त्याला कधीही अपयश येत नसे. जे त्याच्याशी वैर धरतात त्याच्याशी लढायला येत असे तर त्याचे चांगले मित्र बनत असे. मण्यांच्या सामर्थ्याने राजाचे आयुष्य, आरोग्य, राज्य आणि ऐश्वर दिवसेंदिवस वाढत चालले होते. चंद्रसेन राजा आधीपासून चौसष्ट विद्या आणि कला याच्यात निपुण झालेला होता. तो नेहमी शिवभजनात दंग झालेला होता. अतिशय चतुर होता. एक एवढ्या मोठ्या राजा ऐश्वर्यात राहून तो सरोवरातील कमलाप्रमाणे अलिप्त होता. वैराग्य सरोवरातील तपस्व्याप्रमाणे त्याचे जीवन निर्मळ होते, स्वच्छ होते. आणि चंद्रसेन राजाचे हे अपार असे वैभव पाहून पृथ्वीवरचे इतर अनेक राजे द्वेष करीत होते, त्याचा मत्सर करीत होते, त्याचा भाग्याचा ते सर्वजण हेवा करीत होते. ज्यावेळेस आपली प्रगती होते त्यावेळेस आपले पाय मागे खेचणारे हजारो असतात, लाभ करणारे आणि रस्ते दाखवणारे कमी पण पाय खेचणारे जास्त असतात. तेव्हा या सर्व राजांनी आपली एकी केली, आपला एक पक्ष निर्माण केला. सर्वांनी आपले सैन्य एकत्र केले. उज्जैन नगराला सर्वांनी मिळून एकत्रितपणाने वेढा घातला. नंतर त्यांनी आपला एक दूत चंद्रसेन राजाकडे धाडला. विष्णूच्या गळ्यात असणाऱ्या कौस्तुभ मण्याप्रमाणे दिसणारा आणि अत्यंत तेजस्वी चंद्राप्रमाणे प्रकाश देणारा तो मणी तू आम्हाला दे. दूताने चंद्रसेन राजाला येऊन त्याला हा निरोप दिला. सांगितलं की तो मणी आम्हाला देऊन दे. राजाला फार वाईट वाटले. अमुक वस्तूंचा आपल्याजवळ संग्रह करणे म्हणजे अनर्थाला आमंत्रण दिल्यासारखे होते. ते त्याला आता जाणवले. अतिरूप, अतिधन, अतिविद्या, अतिप्रीत, अतिभोग, अतिभूषण म्हणजे संकटे येण्याचे कारण आहेत. म्हणून कुठलीही गोष्ट जास्त जर राहिली, अतिधन, अतिविद्या, अतिप्रीती, अतिभोग, अतिभूषण म्हणजे संकट येण्याची कारणे. राजा अशा प्रकारे विचार करीत होता, आता काय करावे न काय नाही. दूताने सांगितल्याप्रमाणे जर मणी देऊन टाकला तर आपण आपल्या क्षत्रिय धर्माचे पालन केले नाही असे समजून समजून जावे. युद्धाला घाबरले असे होते. न द्यावा तर युद्ध होऊन यामध्ये उगाच दो दोन्हीकडील सैन्य मृत्युमुखी पडतील. मग काय करावे? राजाला सुचेना. शेवटी त्याने आपला सारा भार स्वामी महाकाळेश्वरवर घालायचे ठरवले. तो करुणेचा सागर, दीनाचे रक्षण करणारा, जगताचा उद्धार करणारा, भक्तांना अभय देणारा, पार्वती देवीचा प्राणसखा स्वामी महाकालेश्वर जे काय करतील ते करू दे, असे म्हणून त्यांनी विधिवत पूजा करण्यासाठी पूजा साहित्य मागवले आणि तो महाकाळेश्वराच्या मंदिरात गेला. त्याने षोडशोपचारे पूजा करायला सुरुवात केली. आपल्या मनातील सर्व चिंता सोडून चंद्रसेन राजा महाकाळेश्वराच्या मंदिरामध्ये भगवान शंकराची पूजा मनोभावे करू लागला. इकडे त्याच्या प्रधानांनी आपल्या सैन्याला राजाला वेढा घातला. राजाच्या सैन्यास युद्ध करण्याचा हुकूम दिला. हर हर महादेव अशी झाले अशी गर्जना करीत सैन्य बाहेर पडले. दोघांच्या सैन्यात घनघोर युद्ध सुरू झाले. भयंकर धडधडणाऱ्या तोफांचा आवाज, एकमेकांशी भिडणाऱ्या तलवारीचा खणखणाट, रणभूमीत सर्वत्र धावणाऱ्या घोड्यांचा टापांचा आवाज सर्व वातावरणात भरला होता. राजा चंद्रसेन मात्र महाकाळेश्वराच्या मंदिरात शंकराचे ध्यान करीत स्वस्थ बसला होता. महाकाळेश्वरावर त्याचा पूर्ण विश्वास होता. देवळाच्या दारात मंगलवाद्य वाजत होते. अनेक नागरिक राजाची पूजा बघत मंदिरासमोर उभे होते. तेथेच मंदिराच्या एका कोपऱ्यात गवळी वाड्यातील एक तरुण विधवा स्त्री आपल्या लहान सहा वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन पूजा बघत उभी राहिली होती.
तिच्या कडेवरचा छोटा मुलगा राजाकडे सारखा टक लावून पाहत होता. जरा वेळ थांबून घरी कामे पडली असल्याने ती गोपस्त्री आपल्या घरी आली. मुलाला खेळायला घराबाहेर सोडून ती घरातले कामं भराभरा आटपू लागली. खेळणाऱ्या बाळाने शंकराच्या लिंगासमोर दिसणारा एक दगड शोधला. मातीचा ढीग करून त्यावर त्याने तो दगड शिवप्रतिमा म्हणून स्थापन केला. बिचारा तेथे एकटाच खेळत होता. लहान लहान दगडं त्याने वेचून आणून जवळ ठेवली होती. राजाप्रमाणे पद्मासन घालून त्याच्यासमोर बसला होता. राजा कशी पूजा करीत होता ते नीट आठवून तो करून पूजा करू लागला. त्याच्याजवळ पूजेसाठी लागणारे धूप, दीप, नैवेद्य, पंचामृत यापैकी काहीच नव्हते. त्याऐवजी तो छोटे छोटे दगड स्थापलेल्या शिवलिंगाला वाहत होता. शेजारीच गवतात उगवलेली रानटी फुले आणून त्याने शंकराला वाहिली. मंत्र, ध्यान, आसन यापैकी त्याला काहीच ठाऊक नव्हते. पण तो जी शंकराची पूजा करीत होता तो अगदी मनापासून करीत होता. शेवटी डोळे झाकून त्याने ध्यान सुरू केले. सांब सदाशिवाय नमा, हर सांब सदाशिवाय नमा असा जप त्याने तोंडाने सुरू केला. इकडे त्याच्या आईचा स्वयंपाक करा तयार करून झाला होता. ती आता जेवायला हाक मारीत होती. पण हा बाळ शंकराचे स्मरण करण्यात अगदी दंग झाला होता. त्याला आईने मारलेली हाक ऐकूच आली नाही. ती गोपस्त्री रागारागाने घराबाहेर आली. ती बघते तो काय, आपला बाळ मातीच्या ढिगासमोर हात जोडून बसला आहे. बाळा, तू हे काय नवीन खूळ काढले आहेस? चल पाहू आधी जेवायला, मला दुसरी खूप कामे आहेत, चल उठ. पण बाळ आपल्या बसल्या जागेवरून हलला नाही. तेव्हा त्या स्त्रीला खूप राग आला. त्याने तिची मांडलेली पूजा उधळून टाकली. त्याला दोन रट्टे दिले. केस धरून त्याचे डोके हलवत ती म्हणाली, ए वेड्या, आता आधी चल पाहू घरात. बाळाने डोळे उघडून समोर पाहिले. आपल्या समोरची आपण केलेली पूजा पूर्ण उधळून टाकली आहे हे लक्षात येताच त्याला फार दुःख झाले. त्यामुळे तो बेशुद्ध पडला. हे सारे बाळाचे ढोंग आहे असे आईला वाटले. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष न देता त्याला शिव्या देत ती घरात गेली. जेवण घेतले आणि फाटकी गोदडी पांघरून गवताच्या बिछोन्यावर झोपली. इकडे आपण मांडलेली पूजा उधळल्यामुळे बाळ शंकराच्या नावाचा जप करीत रडत होता. त्याच्या मनातील निष्पाप आणि निर्मळ भक्तीने शंकर प्रसन्न झाले. त्याबरोबर त्या गवताच्या झोपडीत तो बसला होता ती झोपडी गुप्त होऊन त्या जागेवर रत्नांनी मढवलेले सुंदर शिवमंदिर बनले होते. वर कळस हिरे माणिकांच्या तेजाने झगमगत होता. मंदिराला असलेली चारी दारे सोन्याची झाली होती. त्याच्यावर अप्रतिम अशी रत्नाची कलाकुसर केलेली होती. मध्ये स्फटिकाचे शुभ्र शिवलिंग होते. चंद्रापेक्षा त्याचे तेज सर्वात जास्त होते. बाळाने डोळे उघडून पाहिले. त्याच्यासमोर सुवर्णाच्या तबकात पूजेची जयंती तयारी करून ठेवलेली होती. हा चमत्कार पाहून बाळ आनंदाने नाचू लागला. त्याने विधियुक्त शंकराची पूजा केली. फुले वाहिली, बेल वाहिला आणि ओम नमः शिवाय म्हणत बाळ तेथेच नृत्य करू लागला. त्याच्या या भक्तीने शंकरांनी प्रसन्न होऊन बाळाला म्हटले, बाळा, मी तुला प्रसन्न झालोय. काय हवा असेल ते वर माग. माझ्याकडून तुझ्यासाठी मागून घे. शंकरांना नम्रपणे प्रणाम करून बाळ म्हणाला, माझ्या आईने तुझी पूजा उधळून टाकली म्हणून तुझ्यावर रागू नकोस. तुला तिला क्षमा कर. तथास्तु, शंकर म्हणाले. पण देवा, जरा थांब, मी आईला तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. असे म्हणून बाळ आपल्याकडे झोपडीकडे पळाला. पण आता त्याचे घर त्यालाच ओळखू आले नाही. अगदी एखाद्या श्रीमंताच्या महालासारखे झाले. त्याचे घर सुंदर असे सजले होते आणि एक अतिशय सुंदर सुशोभित मंचकावर शांतपणे त्याची आई झोपली होती. बाळाने आईला हलवून उठवले. गोपस्त्री जागी झाली. पाहते तर काय, तिला फार आश्चर्य वाटले. आपल्याभोवती राजमहल. तिने समोरच्या आरशात नजर टाकली. तिचे मूळ रूप जाऊन ती अगदी पद्मिनीसारखी सुंदर स्त्री बनली होती. तिच्या अंगा खांद्यावर आता सुवर्णाचे, रत्नांचे अनेक अलंकार झळकत होते. ती आश्चर्यचकित झाली होती. बाळाने आपल्या आईचा हात धरला. तिला बाहेर ओढत तो म्हणाला, आई, शंकराच्या दर्शनाला चल ना गं.
बाळाला उचलून हृदयाशी धर. ती गोपस्त्री बाहेर आली. तिने शंकराचे दर्शन घेतले. ती ही नवल घडल्याची बातमी राजाला सांगण्यासाठी ती राजवाड्यात धावत गेली. तिची हकीकत ऐकून राजाही फार आश्चर्यचकित झाला. सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. नगरातील सर्व नागरिकांची गर्दी बाळाला पाहायला येऊन जमू लागली होती. ही बातमी नगराबाहेर युद्धभूमीवर लढणाऱ्या शत्रूंनाही कळाली. त्याबरोबर त्याने आपल्या हातातील शस्त्र खाली ठेवली आणि चंद्रसेन राजाला निरोप पाठवला. ज्या गोप बाळाला कैलासनाथ शंकर प्रसन्न झाला आहे त्या बाळाला प्रत्यक्ष पाहायची आमची इच्छा आहे. क्षणापासून आत आम्ही वैर सोडले आहे. आपल्या आम्हाला आपले मित्र बनवा, आम्ही नगरीत येऊ, आम्हाला नगरीत येऊ द्या, असे ते शत्रू त्या राजाला म्हणायला लागले. राजा चंद्रसेनाला म्हणाले की आम्हाला पण त्या बाळाला बघायचं आहे, आम्हाला मित्र बनवा, आम्ही तुमचे शत्रू नाही आहेत. तर सर्व शत्रू बनलेले होते अगोदर, पण या बाळाला त्याच्या राजाच्या चंद्रसेनच्या राजात बघायला येण्यासाठी मित्र बनायला सुद्धा तयार झाले. अशी महाकालेश्वराची अप्र अप्रितिम पूजा आणि अप्रतिम श्रद्धा विश्वास. तर राजा चंद्रसेनाला त्याच्या विरोधी लढणाऱ्या राजांचा निरोप समजला. स्वामी महाकालेश्वराने आपले फार मोठे संकट निवारण केले असे चंद्रसेन राजाला वाटले. त्याला जाणीव झाली. कैलासनाथाला मनोभावे त्याने श्रद्धेने प्रणाम केला. राजा चंद्रसेन प्रधानांबरोबर सर्व राजाचे स्वागत करायला राजधानी असलेल्या नगराच्या वेशी बाहेर आला. सर्वांचे क्षेमकुशल विचारून त्या सर्वांचा यथायोग्य सन्मान करून मोठ्या आदराने त्यांच्यासह राजाने मंगलवाद्याच्या गजरातच नगरीत प्रवेश केला. चंद्रसेन राजाच्या उज्जैनी नगरीचे वैभव, तिचा दिमाख आणि व्यवस्थितपणा पाहून आलेले सगळे राजे थक्क होऊन गेले. सर्वजण रत्नजडित शिवमंदिरासमोर आले आणि त्यांनी शिवाला आदर आणि मनोभावे साष्टांग नमस्कार घातला. या छोट्या गोप बालकालाही सर्वांनी वंदन केले. अशा तऱ्हेचे शंकर प्रसन्न झाला म्हणजे गवताची झोपडीसुद्धा सुवर्णांचा महाल बनते. आपला शत्रूसुद्धा आपला मित्र बनतो. घरातील दासदासी अष्टसिद्धीसारखे आपण न मागता आपणास हवी असेल ती गोष्ट ताबडतोब आपल्या पुढे आणून देतात. अंगणातले साधेसुधे वृक्षसुद्धा कल्पतरू बनतात. मुका माणूस पंडित बनतो. पांगळा माणूस वाऱ्यासारखा धावू लागतो. अशा तऱ्हेने शंकर जर प्रसन्न झाले म्हणजे गवताची झोपडीसुद्धा बनते, सुवर्णांचा महाल बनतो, आपला शत्रूसुद्धा आपला मित्र बनतो. घरातील दास दासी अष्टसिद्धीसारखे आपण न मागता आपणास हवे असेल ती गोष्ट ताबडतोब आपल्याला पुढे आणून देतात. अंगणातले साधेसुधे वृक्षसुद्धा कल्पतरू बनतात. मुका माणूस पंडित बनतो, पांगळा माणूस वाऱ्यासारखा धावू लागतो, जन्मांध माणूस रत्नांची परीक्षा डोळसपणे करू लागतो, मूर्ख माणूस उत्तम वक्ता होतो, गरिबाच्या घरी भाग्यलक्ष्मी येऊन चालून येते, प्रयत्न न करता चिंतामणी हातात येतो, त्रिभुवनात कीर्ती पसरते, अत्यंत शक्तिशाली राजे मांगलिक बनतात, जेथे जेथे खणाल तेथे तेथे धनाच्या राशी सापडतात, कसल्याही प्रकारचा फारसा अभ्यास न करता वेदांचे सार लक्षात येते. असा हा शिवमहिमा आहे. एकदा का शंकर जर प्रसन्न झाला की मग कशालाच तोटा नाही हे नक्की समजावे. तेथे जमलेले सर्वजण चंद्रसेन राजाची आणि छोट्याशा गोप बाळाची स्तुती करीत होते. देवळापाशी फार मोठी यात्राच भरली होती. तेवढ्यात काय झाले, रामसेवक हनुमान तेथे अचानक प्रकट झाले. तेथे असलेल्या सर्वांनी हनुमानाला आदराने नमस्कार केला. हनुमानाने त्या सहा वर्षाच्या गोप बाळाला अतिशय प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्यांच्या मस्तकावर आपला उजवा हात ठेवून उत्तम अशा प्रकारे आशीर्वाद दिला आणि त्याला शिवपंचाक्षर मंत्र सांगितला. प्रत्यक्ष शंकराने जणू काही स्वतःच गोप बाळाला मंत्र सांगितला. सोमवार, शिवरात्री व या व्रताची संपूर्ण आणि सायंत म्हणजे सविस्तर अशी माहिती दिली. मारुतीच्या कृपेने तो गोपाळ चौदा विद्या चौसष्ट कलात अतिशय पारंगत बनला. नंतर मारुतीचे त्याने श्रीकर असे नाव ठेवले. सर्वांनी शंकराचा, मारुतीचा, श्रीकराचा अतिशय आदर आणि जय जयकार केला. देवांनी आकाशामधून सर्वांवर पुष्पवृष्टी केली. नंतर हनुमान श्रीकराला म्हणाले, यानंतर तुझ्या आठव्या पिढीत राजा नंद जन्मेल. या पुत्राचा जन्म श्री विष्णू कृष्ण रूपाने तुझ्या पोटी अवतार घेतील. अवतारात शिशुपाल, कंस, कौरव या दुष्टांचा नाश करतील. सज्जनांच्या रक्षणाकरता भगवान नेहमीच अशा तऱ्हेने अवतार घेत असतात. असे बोलून हनुमान जसा अचानक प्रकटला तसा गुप्त झाला. ज्याचा गुरु प्रत्यक्ष हनुमान, त्या श्रीकराचे भाग्य आता आपण काय वर्णावे. नंतर राजा चंद्रसेनाने श्रीकराने आलेल्या राजाचा यथायोग्य सत्कार केला. सर्व राजे संतुष्ट होऊन वैर विसरून परत आपापल्या नगरात गेले. सोमवार प्रदोषी व्रते सर्वजण मोठ्या मनोभावे करू लागले. शिवरात्री मोठ्या उत्सवाने करू लागली. याचकांना भरपूर प्रमाणात यथायोग्य दान मिळू लागले. घरोघरी शिवलीलामृताचे वाचन होऊ लागले. शेवटी ते सर्वजण शिवपदाला जाऊन पोचले. अशा तऱ्हेने विमर्शन राजाची आणि चंद्रसेन राजाची कथा असलेला हा अध्याय जो कोणी वाचेल, ऐकेल त्याला इष्ट संतती, भरपूर संपत्ती प्रमाणात मिळेल. वाचणाऱ्यास उत्तम आरोग्य, आयुष्य लाभेल, त्यांचे आयुष्य वाढेल. ऐकणाऱ्यास सुद्धा उत्तम आरोग्य आणि आयुष्य वाढेल. शिवाच्या चरणापाशी ज्याची भक्ती त्याला संकटे कधीच अजिबात त्रास देत नाही. जो कोणी शिवनिंदा करतो त्याला महानरकात जावे लागले. विष्णूची किंवा शंकराची निंदा करणाऱ्याला मृत्यूनंतर यम फार छळतो. म्हणून नेहमी प्रत्येकाने शिवाचे गुणगान करीत असावे. प्रत्येकाने सदोसदी शिवचरणावर निष्ठा ठेवावे. तर मित्रांनो, ही राहिली शिवरात्री व्रतकथा. तर तुम्हाला माझी शिवरात्रीची व्रतकथा आवडली असेल, आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून आपण आपला व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. माझा आत्मविश्वास वाढवा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स माझा आत्मविश्वास वाढवतो. तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.